तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. कारण की आज मी आलेलो आहे इन्व्हर्टर फिटिंग करायला. इन्व्हर्टर जे प्रत्येकाच्या घरी असणं गरजेचं आहे बघा. आणि प्रत्येकाच्या इच्छा असते की माझ्या घरात इन्व्हर्टर, लाईट गेली तर लाईट असावी, अशा काही गोष्टी आहेत. तर मग आता मी तीच गोष्ट आज मी फिटिंग करायला आलो आहे. तर आता ती इन्व्हर्टर आहे लुमिनस कंपनीचा. तर आता ती कंपनी त्यांनी मागवलेलं ऑनलाईन. आता त्यांनी कॅश घेतलं, लोनवर घेतलं, ते त्यांचा प्रश्न. तर आता त्यांना माहिती आहे की कंपनीची पण माणसं येतात फिटिंग करायला. फक्त काय करणार, इन्व्हर्टर फिटिंग करून जाणार, बॅटरी वगैरे तेवढं फिटिंग करून जाणार. जर तुमच्या घरामध्ये वायरिंग नसेल तर मग त्याचे चार्जेस एक्स्ट्रा घेणार. तर कसं असतं, काही लोक काय म्हणतात, नको बाहेरचा वायरमॅन नको, जो आपला वायरमॅन आहे त्याला सगळ्या वायरिंग माहिती आहेत, उलटा सुलटा केलं काय झालं तो वायर जळायला नको, असं काय होऊ नये, असं काय होऊ नये म्हणून ते म्हणतात की नको, आपला घरचा माणूस आहे तर घरच्या माणसाला रोज काम सांगतो, तर त्या प्रकारे आपण त्यांनाच बोलू आणि त्यांच्याकडूनच काम करून घेऊ, असं काही लोकांचं म्हणणं असतं. काही लोकांचं काय, येऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही, बाहेरचे जरी माणसं असले तरी काम करून जातात, असं काय इश्यू नसतो की बाबा तो वायर उलटं सुलटं करणार हे करणार, पण त्याचं पण काम आहे सगळं चेक करून सगळं काम करणं व्यवस्थित, असं नसतं. त्याच्यावर पण जिम्मेदारी आहे ना. आता हे चालू झाल्याच्यानंतर ते बंद पडल्यावर आपण बोलणार, साहजिक गोष्ट आहे. तर आपल्याला जाऊ दे, जास्त विषय काय वाढवायचा नाही. तर घर असो किंवा बंगला, घर असो किंवा बंगला, सगळ्यांचं इच्छा असते की आपल्या घरात लाईट, फॅन, AC, cooler सगळ्या गोष्टी पाहिजे असतात, जसं की इन्व्हर्टर. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरात असणं गरजेचं आहे. सगळ्यांना वाटतं की बाबा सगळ्यांच्या घरी लाईट गेले, लाईट तर सगळ्यांच्या घरी जाणार, पण आपल्या घरात इन्व्हर्टर असतं किती भारी वाटलं असतं. आपलं अर्धा एक तास 2 तास लाईट गेली किंवा एक दिवस 8 तास गेले किंवा एक दिवस गेले तरी थोडंफार आपल्या बॅटरी बॅकअप राहतं 8-1 तास, बरोबर ना. तर आता जाऊ द्या, जास्त काय बोलत नाही. तर इन्व्हर्टर घेऊन आलं ते आता इन्व्हर्टरचं स्टँड आहे तिथं आतमध्ये तुम्हाला दिसणार ते बघा, तिकडं बोर्ड आहे, वायर आलेले आहे ना इकडं, ते बोर्ड आहे, त्यासाठी स्पेशल बोर्ड आहे. त्याची उलटी सुलटी वायरिंग होती, त्याला सरळ केली, मग ते UPS लावलं. UPS लावून त्यांची बॅटरी वगैरे मी फिटिंग करून घेतली पहिलेच. आणि मग आता बघा वायरिंग कसं केलेलं आहे, यांचं जुनं काम आहे बघा. माणूस गरीब असो किंवा श्रीमंत, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नसतं. सगळ्यांच्या घरात इच्छा असते आणि ज्याच्या त्याची लाईफ असते बघा, ज्याच्या त्याच्या लाईफ तो काय करतो, जसं आपल्याच्याने होतं तसं ते घरामध्ये कामं करत जातात. म्हणजे आता समजा घरामध्ये लादी नसली की लादी बसवणार, कलर नसला की कलर मारणार, परत वायरिंग नसेल तर वायरिंग करणार, बल्ब नसेल तर ती बल्ब एखादा अजून एक्स्ट्रा लावणार, असं असं करत ते डेव्हलपमेंट करत जातात. आता त्यांच्या घरी इन्व्हर्टर आणलेला आहे, लुमिनस आहे हा, आता ही तर वरी ठेवलेलं टेपलायझर म्हणा किंवा आणि बॅटरी पॉवरफुल घेतलेलं आहे. 8 तासाच्या वरीच चालेल, मला वाटतं कमीत कमी 16 तास चालेल. 36 मंथ्स वॉरंटी आहे, 3 वर्ष. हे बघा, त्यासाठी एक वायर लागते, तर ती वायर आपण इथून टाकून घेतली, कारण की बघा आता ही स्टाईल असल्यापाय काय होते, ते आतून टाकू शकत नाही, म्हणून ती इथूनच घेतलेली. आता ही वायर सगळी अशीच क्लिप मारत वरून घेऊन जाणार, जशा ह्या क्लिपा मारल्या तशा क्लिपा मारत. आता ही दुसरा बोर्ड आहे, तर ह्या बोर्डामध्ये पण फिटिंग करायची. आता ह्यांना फॅन लाईट मेन जास्त वापर कशाचा, फॅन लाईटचा मेन गोष्टी त्याच जॉईन करायच्या आहेत. बाकी तर सॉकेट हे डायरेक्ट लाईटीवर राहणार, एखादा हे 2 सॉकेट आहेत तर याच्यामधलं एक चार्जिंग राहणार आणि एक डायरेक्टमध्ये. आता इथं बघूया, आता जसं सांगताल तसं ते जसं सांगताल तसं ह्याच्यामध्ये पण जॉईन करावं लागेल. याला तर काही शक्यता नाही आहे, ते बोललेत इथे जॉईन नाही करायचं, म्हणून आता हे वॉशिंग मशीन वगैरे याच्यावर लावतो. आता 16 एम्पियरचं सॉकेट असतं, पहिल्याचे बटणं सॉकेट आहेत म्हणून हे चाललं आहे व्यवस्थित, पहिल्याची जुनी वायरिंग आहे म्हणून. हे बघा, आता हे तर इकडून इकडं करंट येणार त्याच्याबरोबर, ते करतो मी. त्यांनी ते पण बटनावर केलेलं आहे, पण त्यांना पण आता त्यांना माहिती आहे आपला वायरमॅन बोलवलं काय ना काय करून नीट करून जाईल. त्या हिशोबाने मग आपल्या घरच्या वायरमॅनला बोलवतात आणि कामं करून घेतात. याच्या पहिलं पण यांचं खालची वायरिंगचं काम केलेलं आहे, पण त्याच्यामध्ये इन्व्हर्टर वायर टाकलेली नाही असं कदाचित वाटतं. बघूया, टाकून घेऊ, काय प्रॉब्लेम नाही. चालतंय मित्रांनो, पूर्ण फिटिंग झाल्याच्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, लाईट बंद करून चालू करून सगळ्या गोष्टी ओके झालं की मग तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्णपणे दिसून येईल की काम कसं झालेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या वरच्या रूमचं वायरिंगचं काम कम्प्लिटली झालेलं आहे, इन्व्हर्टर फिटिंग पूर्णपणे झालेलं आहे. तर आता वायर मी एक वायर खालच्या रूमसाठी सोडलेले आहे, तर बाकी इकडचं तुम्हाला मी चालू बंद करून दाखवतो की कशा प्रकारे इन्व्हर्टर काम करतं. आता समजा हा इंडिकेटर आहे, जर तुमची लाईट गेली तर ते इंडिकेटर बंद होणार, म्हणजे वरची जी लाईन आहे ती तुमची मेन लाईन, लाईट गेल्याच्यानंतर इंडिकेटर बंद होणार, तुम्हाला याच्यावरनं पण समजणार. आणि लाईट गेल्याच्यानंतर तर ॲटोमॅटिक ते पटकन कसं डायरेक्ट तो चालू होतो इन्व्हर्टर. आता बघू, दाखवतो लाईव्ह. आता हे सगळं सेटिंग अजून इथे सेटअप व्यवस्थित ठेवायचं आहे. आता मेन बटन हे आहे, ही डायरेक्ट आता वरची लाईन. दुसरा प्रश्न, आता ही MCB खालून आलेला मेन मीटरचा, आता मी याला बंद केला, हाय लाईट बंद झाली नाही.
आहे. आता चालू केली. हा बघा, आता ही मीटरची वायर आहे, जी मेन लाईट बंद, MCB बंद केला तर ती बंद झालं. आता ही चालू करतो तरी चालू झाली. आता तुमचं मेन काय इन्व्हर्टरमध्ये काय काय आहे, आहे ही तुमची मेन लाईट पूर्णपणे बंद, पूर्णपणे बंद झालेलं आहे. आता ही कशी मीटरची लाईट आहे म्हणून हे चालू आहे. तर आता परत इथं एक MCB आहे, हे बघा, हा जो MCB आहे हा ऑन केला तर तुमची इन्व्हर्टरची लाईट चालू होते. ओके, तर आता मी वायर बघा कशी फिरवली. इथून सिंगल वायर अशी घेतलेली आहे, इथून ह्या बोर्डात, ह्या बोर्डातनं इकडून वरून पिन मारत घेतलेले क्लिप ह्या बोर्डात, ह्या बोर्डातनं वरून इकडे बाहेर ह्या बोर्डात दिलं नाही, जेणेकरून इथं वॉशिंग मशीन वगैरे चालवायची तर हे डायरेक्ट ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पण हे जे एक बटन आहे ते एकातच इन्व्हर्टरची लाईट, मोटर वगैरे चालू करायला हा सॉकेट ठेवलेला आहे. दुसरा प्रश्न डायरेक्टचा, म्हणजे बाय चान्स कधी यांना लाईट असल्यावर मोटर चालू करायची तर याच्यावर लावू शकता. मोटर कदाचित लावायचीच नाही तरी पण 10-15 मिनटं, अर्धा एक तास तुम्ही यूज करू शकता. जास्तीत जास्त 15 मिनटं, अर्धा तास म्हणलं ती बॅटरी पूर्ण लो होऊन जाईल. तर आता तिथूनच असंच घेतलेलं आहे खाली, तर हे आता खालच्या रूमला जाणार. आणि इन्व्हर्टर फिटिंग केलेलं आहे तो वरच्या रूममध्ये, वरच्या रूममध्ये असल्या पाहिजे ते वायर खाली घेऊन जावं लागते. तर अशा प्रकारे आपलं काम झालेलं आहे पूर्णपणे. आता उद्याच्याला बघूया. आता 2 तास झाले हे काम करतोय, कारण की सगळ्या वायरी व्यवस्थित चेक करून सगळ्या इन्व्हर्टरचं वेगळं पॉईंट आणि डायरेक्ट लाईटचं वेगळं पॉईंट हे करावं लागतं, जेणेकरून लाईट गेली, लाईट आली तर मग तरी पण त्यांचं तसे ते बल्ब लावले आहेत. जेवढे आता घरामध्ये बल्ब आहेत, एखादा बल्ब डायरेक्ट लाईटवर ठेवावा लागणार, एखादा बल्ब इन्व्हर्टर ठेवावा लागणार. तशा प्रकारे आता वायरिंग पूर्णपणे केलेली आहे. शक्यतो मी पूर्णपणे इन्व्हर्टरवरच केलेलं आहे. फॅन, लाईट, आता काय 1 2 3 3 बल्ब आहेत, तिन्ही बल्बमधनं डायरेक्ट इन्व्हर्टरमध्ये केलेलं आहे. डायरेक्ट कनेक्ट होणार, डायरेक्ट लाईट गेली की डायरेक्ट कट होऊन इन्व्हर्टरमध्ये होणार. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल तर माफ करा आणि याच्यामध्ये माझी काही चुकी असेल तर तुम्ही सध्या मला कमेंटमध्ये सांगू शकता आणि ती चुकी सुधारण्याचा प्रयत्न मी करत राहील. चालतंय मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.